Lumbar spondylosis. Lumbar spondylosis म्हणजे काय? तर पाठीच्या मणक्याचा झिजेमुळे होणारा आजार ह्याला लंबर स्पोंडीलोसिस असं म्हणतात. जेव्हा आपल्या रुटीन लाईफस्टाईलने आपल्या पाठीच्या मणक्यावर ताण पडतो तर त्यावेळी तिथल्या हाडांची काही प्रमाणामध्ये अनियंत्रित वाढ व्हायला सुरुवात होती. अशा वाढलेल्या अनियंत्रितपणे वाढलेल्या हाडांना आपण ऑस्टिओफाईट्स असं म्हणतो. त्याचबरोबर तिथं असणारे जे लिगामेंट असतात तर ते थिक म्हणजे जाड होऊ शकतात. तर अशा ऑस्टिओफाईट्समुळं किंवा ह्या थिक लिगामेंटमुळं मज्जारज्जूवर किंवा नसावर दाब पडून मज्जारज्जू किंवा नस दाबल्याची जी लक्षणं आहेत, जसं की ताकद कमी होणं, मुंग्या येणं, बधिरपणा येणं, तोल जाणं, तर अशी लक्षणं ही लंबर स्पॉन्डिलोसिस ह्या आजारामध्ये दिसू शकतात. बऱ्याच केसेसमध्ये शस्त्रक्रिया करून ह्या आजारावर उपचार करता येतात.